नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. संत ज्ञानेश्वर maulimaharaj पालखीचं परंडा येथून सकाळी पंढरपूरकडे प्रस्थान. थोरबोले यांच्या वस्तीवर पालखीचा विसावा. थोरबोले परिवाराच्या वतीनं पालखीचं भव्य स्वागत. पाटील व थोरबोले परिवाराकडून पालखीला निरोप. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर maulimaharaj आपेगावकर दिंडीतील सर्व भाविकांचे परंडा शहरात हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक दीपक थोरबोले परिवार परंडा. सौजन्य Deepak motor driving school Paranda. आता बातमी विस्ताराने. पैठण तालुक्यातील आपेगाव येथील संत ज्ञानेश्वर maulimaharaj यांच्या पालखीचं मंगळवार दिनांक एक जुलै रोजी संध्याकाळी परंडा शहरात आगमन झालं होतं. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्याकडे मुक्कामी असलेल्या पालखीचं पाटील परिवाराकडून स्वागत करून वारकऱ्यांची व्यवस्था करण्यात आली होती. बुधवार दिनांक दोन जुलै रोजी सकाळी आठ वाजता पालखी परंडा शहरातून मार्गस्थ झाली. दीपक थोरबोले यांच्या कुर्डवाडी रोडवरील वस्तीवर पालखीनं विसावा घेतला. यावेळी थोरबोले परिवाराच्या वतीनं पालखीचं भव्य स्वागत करण्यात आलं. संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं प्रमुख ज्ञानेश्वर विष्णू महाराज कोल्हापूरकर यांचा थोरबोले परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. पालखीतील वारकऱ्यांसाठी थोरबोले यांच्या वतीने अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. एका तासाच्या विसावानंतर संत ज्ञानेश्वर maulimaharaj यांची पालखी ज्ञानेश्वर maulimaharaj यांच्या नामाचा गजर करत पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. या पालखीत मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. पाटील व थोरबोले परिवाराच्या वतीनं पालखीला निरोप देण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सिद्धेश्वर पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील, तालुका प्रमुख मेघराज पाटील, विश्वजित पाटील, डॉक्टर गायकवाड, विलास पाटील, मारुती धनवे, बाबुराव गायकवाड, अनिल शिंदे, शरीफ तांबोळी, कनिष्ठ अभियंता सौदागर टोंपे, पंचायत समितीचे कर्मचारी प्रशांत वास्ते यांच्यासह थोरबोले कुटुंब व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.